ऐतिहासिक आणि अभूतपूर्व जल्लोषात साईबाबा संस्थानच्या कन्या विद्या मंदिरमध्ये साजरी झाली आहे सर्वात मोठी Shivjayanti. जीव मुठीत घेऊन पळणारा शाहिस्ते खान, अफजल खानाचा वध असे वेगवेगळे ऐतिहासिक प्रसंग शाळेच्या प्रांगणात प्रत्यक्षात उभे राहिले.
शंकरा शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा.
सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, असंख्य मावळे, घोडे, झांज पथक, लेझिम पथक यांच्यासह निघाली भव्य मिरवणूक.
पकड बूझ बूझ पकड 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 शंकरा रे शंकरा रे शंकरा रे शंकरा. चंट चतुर मेरी खोपड़ी में रक्त का दिया जला, चंट चतुर मेरी खोपड़ी में रक्त
साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी दिलीप उगले यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. तयार करण्यात आलेल्या ऐतिहासिक वातावरणामुळे शिक्षक, विद्यार्थी, पालक तसेच साई भक्तांसह सुद्धा सर्वांमध्येच प्रचंड उत्साह पाहायला मिळाला.
है अकड़ मेरी मतवाली है, नाच गाने तलवारें हैं, बोली में अंगारे हैं.
वेगवेगळे ऐतिहासिक प्रसंग विद्यार्थ्यांसमोर जणू काही इतिहासाला साक्षात उभं करत होते. या शिवजयंतीचं आकर्षण म्हणजे भव्य मिरवणूक आणि ऐतिहासिक नाटिका, त्याच्यासोबतच संगीत विभागानं सादर केलेले वेगवेगळे पोवाडे, ज्यात किशोर सासवडे यांच्या आवाजातील अफजल खानाच्या वधाचा पोवाडा मुख्य आकर्षण ठरला.
पकड बूझ बूझ पकड पकड पकड.
महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.
हो आधी लगीन कोंढाण्याचे, मावळ्या तुझ्या कोंढाण्याचे.